अवधूत चिंतन shri gurudev datta. भक्तांनो, आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा योगायोग नाही, तर तो श्रीपाद प्रभूंनी तुमच्या समोर आज पाठविला आहे. कारण या संदेशांमध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. या संदेशांमध्ये तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद आहे. म्हणूनच हा संदेश न वगळता शेवटपर्यंत पहा. shripad shrivallabh म्हणतात, ज्या घरांमध्ये मनाचे राज्य असते त्या घरांमध्ये नाती रोज बिघडतात. विश्वास एकदा तुटला की कितीही प्रयत्न केला तरी तो विश्वास परत कधीच पहिल्यासारखा होऊ शकत नाही. जेव्हा तुम्ही एखाद्याला जास्त महत्त्व देता तेव्हा तुम्ही त्यांच्या नजरेत तुमचे महत्त्व गमावून बसता. अर्थपूर्ण बोलणे प्रत्येकाशी होते, पण जो निरर्थक बोलतो तो खास असतो. आता तर वेदना सहन करण्याची पण सवय झाली आहे. आता दुःख कुणाला सांगायची गरज नाही, कारण परमेश्वर माझ्या सोबत आहे. मित्रांनो, एक पाण्याची बाटली दुकानात वीस रुपयांमध्ये मिळते, तर तीच पाण्याची बाटली विमानतळावर चाळीस रुपयांना मिळते आणि मॉलमध्ये तेच पाणी पन्नास रुपयांना मिळते. आणि असेच जर तुम्हाला तुमची किंमत कमी वाटत असेल तर जीवनात तुमचे स्थान बदला, तुमचे मूल्य बदला, मग सर्व काही बदलेल. कधी कधी मला स्वतःच्या लहानपणीची खूप आठवण येते. मी किती आनंदी होते. थोडे मोठे झालो आणि मग सर्व काही बदलून गेलं. खरा जोडीदार हा चेहऱ्याचा वेडा नसतो, तर हृदयाचा वेडा असतो. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुमच्या नात्यातील जुने मेसेज कधीही वाचू नका, कारण त्याने खूप त्रास होतो. ही प्रेमाची आणि भावनांची बाब आहे, अन्यथा कंपनीचे लोक देखील संदेश पाठवतात. चुकीला चुकीचे बोलण्याची हिंमत नसेल तर तुमची सर्व शक्ती व्यर्थ आहे. कुणालाही तुमच्या आयुष्याचा सर्वात महत्त्वाचा भाग बनवू नका, कारण जेव्हा ती व्यक्ती बदलते तेव्हा तुम्ही त्यांचा तिरस्कार करत नाही, तर स्वतःचा तिरस्कार करायला लागता. ज्यांना प्रत्येक मुद्द्यावर राग येतो ते लोक नेहमी स्वतःपेक्षा पण इतरांची जास्त काळजी घेतात. लहानपणी कथा ऐकून झोप येत असे, पण आज आपण आपल्याच कथेवर रडत झोपतो. कळत नाही का ती माणसं आपल्याला सोडून जातात, ज्यांच्या आयुष्याचा विचार आपण कधीही गमावू इच्छित नाही. मित्र तो असतो ज्याच्यासोबत गोष्टी उघडपणे करता येतात, नाही की काळजीपूर्वक कराव्या लागतात. इथे कोणीच कुणाचं नसतं, सगळे फक्त टाइमपाससाठी आहे. त्यामुळे फक्त परमेश्वरावर विश्वास ठेवा. माझ्यासोबत असूनही ते माझ्यासोबत नाही, त्यांच्यापासून मला दूर राहायचं आहे. ज्याला तुमची किंमत समजत नाही अशा व्यक्तीसमोर कधीही जबरदस्तीने तुमचे प्रेम हृदय दाखवू नका. मला कोणीही बदलल्याबद्दल काही पश्चाताप नाही, फक्त कोणीतरी होतं ज्यांच्याकडून हे अपेक्षित नव्हतं. आपल्या आयुष्यात चांगली माणसं मिळणं हे आपलं भाग्य आहे आणि त्या माणसांना सुरक्षित ठेवणं हे आपलं कौशल्य आहे. वाटणे, बारीक होणे आणि शेवटच्या थेंबापर्यंत पिळत राहणे ऊसापेक्षा चांगले कोणास ठाऊक आहे की गोड असण्यात काय नुकसान आहे. जर तुम्हाला आम्हाला वाया घालवायचे होते तर दुसऱ्या मार्गाने काहीतरी करायचे होते. मित्रांनो, आजच्या जमान्यात अमीरचा गुन्हाही बरोबर मानला जातो आणि गरिबाची चूक सुद्धा गुन्हा मानला जातो. नात्याचा कधीही गैरवापर करू नका, कारण चांगली माणसे आयुष्यात पुन्हा पुन्हा येत नाही. कोणाची गरिबी पाहून नातं कधीच तोडू नका, कारण जेवढा सन्मान गरिबांच्या घरात मिळतो तेवढा श्रीमंताच्या घरात मिळत नाही. धैर्याच्या अर्ध्या वाटेवर गेल्यावर कधीच परत येऊ नका, कारण मागे जातानाही तुम्हाला अर्धा रस्ता पार करावाच लागेल. जोपर्यंत झाडूमध्ये बंद असतो तोपर्यंत तो झाडू कचरा साफ करतो, बंद उघडला की तो झाडूच कचरा बनतो. म्हणूनच नेहमी आपल्या प्रियजनांना नेहमी चिकटून राहा, कारण विविधतेत एकता असते. तुम्ही तयार असाल तर होय टाईप करा. गप्प राहणे हा एक सराव आहे आणि विचारपूर्वक बोलणे ही एक कला आहे. प्रार्थना तुमची साथ कधीच सोडत नाही आणि वास तुमची पाठ कधीच सोडत नाही. तुम्ही जे द्याल तेच परत येईल, मग तो आदर असो किंवा विश्वासघात असो. मित्रांनो, कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका, कारण तुमचा विश्वास टिकवून ठेवण्यासाठी हे जग पुरेसं नाही. सहमत असाल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा. मित्रांनो, कधीही निराश होऊ नका. जीवन अचानक कुठेही चांगलं वळण घेऊ शकते. स्त्रिया कुठे हरल्या, अहो लोक काय म्हणतील असे सांगून त्यांना घाबरवले जाते. लोकांना वेळ द्यायला शिका, नाती घट्ट होतील. तुमचा राग सहन करूनही तुमची साथ देणारे यांपेक्षा तुमच्यावर कोणीही यांच्यापेक्षा तुमच्यावर कोणीही जास्त प्रेम करू शकत नाही.
जे तुम्हाला त्रास देतील ते सर्व सोडा, कारण ओझी बनण्यापेक्षा स्मृती बनणे केव्हाही चांगलं आहे. एखाद्याला देण्यासाठी सर्वोत्तम भेट म्हणजेच त्यांच्या भावना समजून घेणे आणि त्यांचा आदर करणे. लोक तुमच्या सोबत राहतील आणि तुमचा फायदा घेतील. गरज पूर्ण झाल्यावर तुमच्यामध्येच दोष शोधू लागतील आणि तुमच्यापासून दूर निघून जातील. आणि अशी लोक आयुष्यातून गेल्यावर वाईट वाटून घेऊ नका, फक्त इथून पुढे सावध राहा. माणसाने आयुष्यात इतकेही व्यस्त नसावे की त्याला स्वतःवरच राग येईल आणि इतकेही मोकळेही नसावे की तुमचा आदर कमी होईल. तुमच्यावर प्रेम करून, तुमची वाट पाहून आणि तुमच्यासाठी स्वतःला बदलून मी काही चुका केल्या आहेत आणि हे आता मी मान्य करते. आजच्या जगात जर तुम्ही कोणाकडून जास्त अपेक्षा ठेवल्या तर तुमचे मनही तितकेच दुखावे. मित्रांनो, खरे प्रेमी दिखावा करत नाही, पण खरंच खूप काळजी घेतात. तुमच्या आयुष्याची तत्वे बदला. ज्याला तुमची पर्वा नाही त्यासाठी रडणे थांबवा, मग ते कोणीही असो. सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. हे जग फार विचित्र आहे. ते प्रेमाबद्दल खूप काही बोलते, पण ते स्वतःच्या मर्जीने कधीही फिरते. चुकीचे ते नाहीत ज्यांनी आम्हाला फसवले, खरं तर चुकीचे आम्ही आहोत ज्यांना आम्ही संधी दिली. एखाद्याचे तितकेच कौतुक करा जितके तो तुमचे करतो, नाही तर तुम्ही फसून जाल. आयुष्यात असा जोडीदार निवडा जो तुमच्या बोलण्याआधी तुमचे मौन समजेल. मित्रांनो, त्या व्यक्तीला तुमची किंमत कधीच समजणार नाही जिच्यासाठी तुम्ही सदैव उपलब्ध असाल. एखाद्याला स्पर्श करण्याचे बरेच मार्ग आहेत आणि ते तुमच्या नियतीवरून ठरवले जाते. आपली नाती सांभाळून ठेवा, कारण सुंदर नात्यांना दुनियेची नजर लागताना मी पाहिलं आहे. शहाणे लोक कधीच एखाद्याच्या बोलण्यावर ते रागावत नाहीत आणि त्यांना बोलण्याचा राग येतो आणि ज्यांना बोलण्याचा राग येतो ते कधीच शहाणे नसतात. मला लोकांना हाला हा म्हणायची अजिबात सवय नाही, म्हणूनच मी लोकांना नेहमी विष वाटते. मित्रांनो, आपल्या वृत्तीची काळजी घ्या. वाईट स्वीकारले तर त्रास होईल. माझ्यासाठी तू स्वतःची काळजी घे असे कोणीतरी आपल्याला म्हणते तेव्हा किती छान वाटते, पण हे सुख सर्वांच्याच आयुष्यात नसते. मी एकटे राहण्याचे खरे कारण म्हणजेच मी खोटं बोलणाऱ्यांशी संबंध तोडण्यास घाबरत नाही. सहमत असाल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा. मित्रांनो, जो समजून घेतो आणि समजावून देखील सांगतो या नात्याशिवाय या जगात कोणतेच नाते श्रेष्ठ नाही. भूतकाळानुसार कोणाचाही न्याय करू नका, कारण लोक शिकतात, लोक बदलतात आणि पुढे जातात. जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती तो आहे ज्याचं स्वतःवर नियंत्रण आहे. कधीही रिकामा खिसा घेऊन बाहेर पडू नका. बाजारात जायची भीती दूर होईल. शरीराला स्पर्श करणारे लाखो मिळतात, पण हृदयाला स्पर्श करणारेच खूप कमी असतात. कुणाला तरी ती व्यक्ती मोफत मिळून गेली ज्यांना आम्ही कोणत्याही किमतीवर घ्यायला तयार होतो. लोक म्हणतात, आज मी खूप हसतोय. आता त्यांना काय माहीत की किती वेदना मी मनात लपून ठेवतोय. या गोष्टीचा तुम्हालाही अनुभव असल्यास होय टाईप करा. माणूस या जगात जितका जास्त जुळवून घेत फिरतो तितकाच त्या माणसाला त्रास दिला जातो. ज्याला थांबायचं असतं तो कारणे शोधतो आणि ज्याला जायचं असतं तो निमित्त शोधतो. कधी कधी आपल्या आयुष्यातील दुःख इतकं वाढत जातं की आपण आपलं दुःख काय आहो हेच विसरून जातो. नात्यांच्या दुनियेत आम्ही जरा कच्चे निघालो. लोक आमच्याशी खेळत राहिले आणि आम्ही नातं निभावत राहिलो. एका व्यक्तीला कमवण्याच्या नादात कित्येक वेळा मी माझा आत्मविश्वास गमावून बसलो, पण आत्ता नाही. मुक्या चेहऱ्यावर हजारो पहारेकरी असतात, हसणाऱ्या डोळ्यातही जखमा खोल असतात. ज्यांचा आपल्याला अनेकदा राग येतो त्यांच्याशीच आपले खरे नाते असते. तो वेळ, ती नाती, ती व्यक्ती सुद्धा किती अनमोल होती हे हरवल्यावरच समजते. आकर्षण प्रत्येकाच्या बाबतीत असू शकते, पण शरणागती फक्त एकासाठीच असते. आयुष्यात एक वेळ अशी येते जेव्हा मनातील सर्व इच्छा संपतात आणि हृदय म्हणते की जे काही चालू आहे ते चालू द्या. दुःख नेहमीच वाईट कृत्यामुळे होत नाही. कधी कधी खूप चांगलं असण्याची पण किंमत मोजावी लागते. दोषी कोण आहे हे महत्त्वाचं नाही, परंतु प्रेमात अश्रू नेहमीच निष्पापांकडून वाहत असतात. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. तुटलेले हृदय तुटलेल्या काचेसारखे धोकादायक ठरून जाते.
मग कोणावर विश्वास राहत नाही ना कोणावरही अपेक्षा राहत नाही. नात्यात हट्टीपणा आणि अहंकार आला की दोघांचाही विजय होतो आणि नातं तिथे हरून जाते. प्रत्येक नात्याला मर्यादा असते, ती ओलांडली की नात्याचे महत्त्व संपते. भावनेच्या आहारी जाऊन आपली कमजोरी कोणाला सांगणं हा सर्वात मोठा मूर्खपणा आहे. त्रास कशाला म्हणतात? जेव्हा हृदयात बोलण्यासारखं बरंच काही असतं पण जीभ शांत असते, कारण समजून घेणारं कोणीच नसतं. जो आधार देतो तो कधीच परिस्थिती पाहत नाही आणि जो परिस्थिती पाहतो तो कधीच साथ देत नाही. प्रत्येक संकटातून बाहेर कसं पडायचं, जिथे आपलीच माणसं संकटे निर्माण करणारी असतात. हा अनुभव तुम्हालाही असेल तर देवा माझं रक्षण कर टाईप करा. कोणती नशा असो किंवा कोणीही चुकीचा व्यक्ती असो, याची जर आपल्याला सवय लागली तर आपलं आयुष्य बर्बाद होऊ शकते. कधी कधी एका चुकीच्या व्यक्तीमुळे आपला पूर्ण दुनियेवरचा विश्वास उडतो. काही लोकांना आपण काय वाईट बोलायचं, कारण खरे वाईट तर आपण आहोत, कारण आपण सर्वांना चांगलं समजतो. कधी कधी आपण आपल्या मनाला मनवणं हेच महत्त्वाचं ठरतं, कारण आपली प्रत्येक जिद्द आपल्याला आनंद देऊ शकत नाही. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला आजचा संदेश कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये दत्त नामाचा जय जयकार करायला विसरू नका. shri gurudev datta. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.